MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कत्तलीकरिता जाणाऱ्या 15 गोवंशीय बैलाची पोलिसांनी केली सुटका. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील कारेगाव फाट्यावरील घटना. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वर पोलिसांनी कत्तलीसाठी नेणाऱ्या जनावरांचा ट्रक अडवून 15 नग गोवंशीय बैलांची सुटका केली. पोलिसांनी गोवंशासह 23 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई वडकी पोलिसांनी शुक्रवार दिनांक 27 जून रोजी रात्री 9:30 वाजताच्या सुमारास कारेगाव फाट्याजवळ केली. नागपूरवरून तेलंगणा राज्यात कत्तलीसाठी जनावरे घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती हिंगणघाट येथील बजरंग दल सुरक्षा प्रमुख ऋतिक खोडे, यश निखाडे, साहिल लेंगा यांनी वडकी पोलिसांना दिली. यावरून पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील कारेगाव फाट्याजवळ नाकाबंदी केली. दरम्यान नागपूरकडून जनावरे घेऊन येणाऱ्या MH 40 CT 2197 या क्रमांकाच्या ट्रक चालकाने ट्रक महामार्गाच्या मध्यभागी उभा करून वाहनातून पळ काढला. पोलिसांनी ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये गोवंशीय बैल दोरखंडाने बांधलेले दिसले. पोलिसांनी ट्रक जप्त करून सर्व जनावरांची गोरक्षण संस्थेत रवानगी केली व आरोपी विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत वडकी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईत पोलिसांनी 15 गोवंशीय बैल किंमत 3 लाख रुपये व ट्रक 20 लाख रुपये असा एकूण 23 लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर व्यंजने यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार सुखदेव भोरखडे, पोलीस कर्मचारी निलेश वाढई, संदीप मडावी, चालक आमिर किनाके यांनी केली आहे.